हाय, हॅलो, नमस्कार, मी दीपा. तुम्ही देखील चमकदार आणि निरोगी त्वचा मिळवण्यासाठी महागडी उत्पादने वापरत आहात का? पण आता काळजी करू नका. आज मी तुम्हाला अगदी स्वस्त आणि घरच्या घरी करता येणारे स्किन केअर रुटीन सांगणार आहे, ज्यामुळे तुमची त्वचा नैसर्गिकरित्या उजळ आणि मऊ होईल. चला तर मग सुरू करूया. साधे आणि आकर्षक डेली केअर मेकअप टिप्स, रोजच्या लुकसाठी परफेक्ट मेकअप. रोजच्या वापरासाठी हलका आणि नैसर्गिक मेकअप कसा करावा हे जाणून घ्या. ऑफिस, कॉलेज किंवा स साध्या भेटीसाठी हा सिम्पल आणि fresh makeup look dry try करा. सहज आणि कमी वेळेत परिपूर्ण लुक मिळवा. साधे आणि आकर्षक डेली केअर मेकअप टिप्स, रोजच्या लुकसाठी परफेक्ट मेकअप. चला तर सुरू करूया करूया. प्रथम तर मी जे पॉन्ड्सचे मॉइश्चरायझर प्रथम पूर्ण चेहऱ्याला लावून घ्यायचे आहे आणि हलक्या हाताने चेहऱ्यावरती पसरून घ्यायचे आहे. प्रत्येक भागात थोडे थोडे लावून त्या त्याच भागात हलक्या हाताने मसाज करावा. सोपा आणि नैसर्गिक डेली मेकअप, कमी वेळेत परफेक्ट लुक, रोजचा फ्रेश आणि ग्लोईंग मेकअप. पाच मिनिटात नैसर्गिक डेली मेकअप, साधा आणि सुंदर लुक. नंतर मी घेतलेली आहे सनस्क्रीन. आत्ता उन्हाळा चालू आहे सध्या, त्यामुळे उन्हात जाण्या अगोदर सनस्क्रीन नेहमी चेहऱ्याला लावावी. सनस्क्रीन पण मॉइश्चरायझर जसे लावले आहेत त्याचप्रमाणे हलक्या हाताने हातावरती पूर्ण घेऊन लावावे. त्यानंतर घेतलेली आहे मी क्रीम, जी फेअर अँड लवली. शक्यतो कोणतीही क्रीम लावताना प्रत्येक भागामध्ये अप्लाय करावी. नाकावरती थोडी लावावी, कपाळावरती, गालावरती, म्हणजे जास्त त्या त्याच ठिकाणी आपल्याला मसाज करता येतो व व्यवस्थित लागली जाते. त्यानंतर आहे पावडर, पॉन्ड्स पावडर घेतलेली आहे मी.
पावडर ही तुम्ही कोणतीही लावू शकता, जसे की मी इथं दाखवले आहे, मी पॉन्ड्स पावडर लावलेली आहे. व त्यानंतर घेतलेले आहे मी लिप केअर, जे बेबी लिप केअर आहे, पिंक मॅजिकमध्ये त्याचा पिंक कलर आहे. लिपच्या आकारानुसार लावून घ्यायचे आहे, डार्क शेडमध्ये लावून घ्यायचे आहे. त्यानंतर मी कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेले आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा मी नक्की काय केलेले आहे ते. त्यानंतर मी मॉइश्चरायझर घेतलेले आहे, जे लिप सॉफ्ट व कलर पिंकनेस दिसावा किंवा सॉफ्ट वाटावेत यासाठी त्यावरती मॉइश्चरायझर लावून मी कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेले आहे, जो लिपला आपल्या नैसर्गिक कलर येतो आणि आपण लिप लिप कलरसुद्धा लावला नाही असे वाटते, सॉफ्टनेस नैसर्गिक कलर दिसतो. आणि हे पाहता माझ्या हाताला सुद्धा हे लिप कलर लागत नाही. मी तुम्हाला हाताला लावून दाखवते. हाताच्या सहाय्याने लिपवरती कितीही टॅप केले तरी लागत नाही हा लिप कलर, जसे की एकदम नॅचरल दिसतो आहे. तर हे होते स्वस्त आणि घरगुती स्किन केअर रुटीन. यामुळे तुमची त्वचा नैसर्गिकरित्या चमकदार आणि निरोगी राहील. तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तर व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंटमध्ये कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका.
चला भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये.